SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पश्चिम महाराष्ट्र ग्राम अभियान टीम यांच्या वतीनं कराड शहर पोलीस प्रशासनाला निवेदन. ज्ञानेश महाराव या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याबाबत देण्यात आलं निवेदन. आज 14 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान कराड शहर पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील यांना श्री स्वामी समर्थ व प्रभू श्रीरामचंद्र यांच्या भक्तांकडून निवेदन देण्यात आलंय. ज्ञानेश महाराव या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा, याला तात्काळ अटक करावी असे या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. पुढे निवेदनात असं म्हणण्यात आलंय की माननीय महोदय, आम्ही सर्व श्री स्वामी समर्थ यांचे सेवेकरी असून आमच्याकडून समाजामध्ये योग्य पद्धतीनं धार्मिक कार्य व सामाजिक उपक्रम राबवण्याचं काम चालू आहे. तरी सध्या व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओ क्लिपमध्ये ज्ञानेश महाराव या इस्माची व्हिडिओ क्लिप असून या इस्मानं श्री स्वामी समर्थ महाराज व प्रभू श्रीरामचंद्र यांच्याबद्दल खूप खालच्या थराला जाऊन आमच्या गुरु आणि इष्टदैवत यांची बदनामी केली आहे. तसेच समाजामध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केलंय. तरी आपण या इस्माविरुद्ध कठोर गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत असे या निवेदनात म्हटलंय.
की जे अपमान सहन करू शकत नाहीत, स्वामी महाराजांचा त्यांनी अपमान केलेला आहे. स्वामी महाराज त्यांना सुट्टी देणार नाहीत, पण सर्व आमच्या महिला आहेत त्यांना ही कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच
त्या व्यक्तीला कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
पाहिजे. समर्थ रामदास महाराव जी ही इसम आहे, त्या व्यक्तीने जे श्री स्वामी समर्थ महाराजाबद्दल जे वक्तव्य व्यक्त केलं ते खूप इतकं वाईट आहे, इतकं खालच्या थराला जातील ही लोक असं वाटलं पण नव्हतं, असं कधी ऐकायला मिळेल हे पण वाटलं नव्हतं. तर त्या व्यक्तीबद्दल सगळ्या स्वामी समर्थ सेवकांच्या भावना दुखवल्या गेलेल्या आहेत. त्या व्यक्तीबद्दल कठोर कारवाई झालीच पाहिजे. हे आमच्या समर्थ सेवेकरांच्या ह्या इच्छा नव्हे, ह्या म्हणजे कठोर भावना आहेत. ते आम्ही कराड केंद्रातून, सॉरी, कराड पोलीस स्टेशनमध्ये आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. समर्थ सेवेकरी अशी कराडमध्ये अनेक स्वामी समर्थ भक्त आहेत तिथे, की ते जवळजवळ आता का नाही फक्त 1% इथे सेवेकरी जमा झालेले आहेत स्वामी समर्थ सेवेकरी.
शहरातील सर्व स्वामी भक्तांच्या वतीनं आज ज्ञानेश महाराव नावाचा एका अतिशय दुर्दैवी अशा माणसाचा आज निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं पाहायला गेलं तर समाजामध्ये ह्या ज्या विकृत ज्या प्रवृत्ती आहेत, जे समाजातील वातावरण अतिशय गढूळ करण्याचा प्रयत्न करतात, त्या प्रवृत्तींचा खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी जाहीर पहिला निषेध व्यक्त आपण करायला पाहिजे. आणि पोलीस प्रशासनानं सुद्धा ह्या अशा प्रवृत्तींना जाग्यावर आळा घालून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची या ठिकाणी गरज आहे. आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक के. एन. पाटील साहेबांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलं आहे की सदर व्यक्ती ज्या आहेत त्याच्याविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई आपण करू. खरं पाहायला गेलं तर हे जे संत महात्म्य आज ह्या मोह माया मद मत्सर ह्या षड्रिपूच्या पुढं जाऊन आज म्हणजे त्यांच्यावर विजय मिळवला असतो आणि ह्या व्यक्तींच्या बद्दल आज ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं वक्तव्य होणं म्हणजे हे त्यांच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी व सवंग लोकप्रियता मिळवण्यासाठी केलेलं हे वक्तव्य आहे. आणि या वक्तव्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा प्रशासनाला या ठिकाणी ह्या सदर व्यक्तीच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचं आम्ही या ठिकाणी आवाहन करतो.
समर्थ सेवा केंद्र पश्चिम महाराष्ट्र ग्राम अभियान टीम यांच्या वतीनं निवेदन मला प्राप्त झालेलं आहे. मी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. त्या संदर्भात कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया जी काय असेल ती मी चालू करतोय. ऑलरेडी मी तुम्हाला एक सांगतो अगोदरच की याच्या संदर्भात जी वक्तव्य केलेलं होतं नवी मुंबईमध्ये कुठल्या तर कार्यक्रमामध्ये, त्याची क्लिप पण मी स्वतः बघितलेली आहे. 4 दिवसापूर्वी मला एक 2-3 संघटनाकडून निवेदन प्राप्त झालेलं होतं. त्या संदर्भात पण मी कारवाई केलेली आहे. त्या संदर्भात लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशन कोल्हापूर या ठिकाणी ऑलरेडी गुन्हा दाखल झालेला आहे.
काल सातारला पण झालं.
हा, त्या संदर्भात आहे आणि त्याच्या संदर्भात योग्य ती शहानिशा करून माझी मी कायदेशीर कारवाई करू.
साहेब, आपल्या इथे बी गुन्हा दाखल व्हावा. आपल्या इथे गुन्हा दाखल व्हावा. साहेब, आपल्या इथे गुन्हा दाखल व्हावा.
SPOTNEWS, जनसामान्यांच्या न्याय हक्कासाठी.